तर मित्रांनो, आपल्याला पुढील चोवीस तासात राज्यात भयंकर स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. आपल्याला काल दिवसभरात राज्यात देखील बऱ्याच ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. तसेच पुढील चोवीस तासात आपल्याला राज्यात दोन मोठे चक्रीवादळ धडकताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या चक्रीवादळांच्या परिणामामुळे आपल्याला संपूर्ण राज्यात आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी होण्याची शक्यता देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपण या व्हिडिओमधून संपूर्ण अंदाज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत की आपल्याला कोणत्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावामध्ये कशा प्रकारच्या पावसाची शक्यता असणार आहे याविषयी. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तर मित्रांनो, पुढील चोवीस तासात आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, वाडा, इगतपुरी, मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या सर्वच उत्तर महाराष्ट्र तसेच खानदेशातील भागांमध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, कन्नड, वैजापूर, श्रीरामपूर तसेच बीड, माजलगाव, गेवराई, केज, परळी, पेठ, लातूर, अहमदपूर, उदगीर, देगलूर, निजामाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली या सर्वच भागात मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला पेठ, बार्शी, तुळजापूर, करमाळा, जामखेड, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला सातारा, सांगली, वडूज, विटा, कराड, जत, इस्लामपूर, तासगाव या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच बारामती, दौंड, इंदापूर, फलटण तसेच आपल्याला पुणे, खेड, जुन्नर, खोपोली, गोरेगाव या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. कोकणपट्टीत आपल्याला रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी तसेच कल्याण, डोंबिवली, मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाची संततधार आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, तुमच्या भागात सध्या वातावरण कसं आहे, तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज जाणून घ्यायचा असेल त्यासाठी तुमच्या गावाचं नाव आम्हाला लगेचच कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला एक लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचं नाव कमेंट करा. तर आपण बघू शकताय आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला अहिल्यानगर, खेड, खोपोली, पुणे, जुन्नर, करमाळा, बार्शी, इंदापूर या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या सर्वच ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच विदर्भात जर पाहिलं तर आपल्याला अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा या भागात आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला उर्वरित देखील विदर्भाच्या भागात देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्री दरम्यान पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, विदर्भात आपल्याला सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला रात्री दरम्यान पाहायला मिळतो. यामध्ये आपल्याला वर्धा, यवतमाळ, अमरावती, उमरेड, ताडोबा, देसाईगंज, गडची गडचिरोली या ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तसेच आपल्याला राज्यात एक नोव्हेंबर पर्यंत आपल्याला अशाच स्वरूपाचं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.